2024ची लोकसभा निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने 16 मार्चला निवडणूक तारखांची घोषणा केली आणि त्यासोबतच संपूर्ण देशभरामध्ये आदर्श आचारसंहिता लागू झाली. आता एक मतदार आणि भारताचे नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न पडला असेल की आचारसंहिता म्हणजे नेमकं काय, आचारसंहितेमध्ये नेमकं काय होतं, आचारसंहिता लागू करण्याची सुरुवात कधी झाली आणि तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी आचारसंहिता म्हणजे काय याची माहिती आपण घेऊया. देशात होणाऱ्या विविध निवडणुका या पारदर्शक आणि निष्पक्ष पद्धतीने व्हाव्या यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग निवडणूक काळात आचारसंहितेची घोषणा करते. आचारसंहितेमध्ये राजकीय पक्ष आणि उमेदवारांवर काही अटी घातल्या जातात, जेणेकरून संविधान विरोधी कारवाया करून निवडणुका जिंकण्याचे प्रकार घडू नये. निवडणूक काळामध्ये राजकीय पक्षांनी काय करावे, काय करू नये यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने ठरवलेले नियम आणि अटी म्हणजेच आचारसंहिता, ज्याला इंग्रजीमध्ये code of conduct असं सुद्धा म्हटलं जातं. आता आचारसंहितेची सुरुवात नेमकी कधी आणि कुठे झाली त्याची माहिती आपण घेऊया. तर आचारसंहितेची सुरुवात 1960 सालच्या केरळ विधानसभा निवडणुकीमध्ये झाली. राजकीय पक्षांनी चर्चा करून त्यांच्या सहमतीने आचारसंहिता तयार करण्यात आली होती. 1967च्या लोकसभा आणि सर्व विधानसभा निवडणुकीमध्ये आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यात आली. त्यामध्ये नवनव्या गोष्टी आणि नियम जोडले जाऊ लागले. निवडणूक आचारसंहिता हा कुठल्याही कायद्याचा भाग नाही, पण आचारसंहितेमधील काही नियम IPCच्या कलमांच्या आधारे लागू करण्यात येतात. आचारसंहिता लागू करण्यात आल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांवर आणि उमेदवारांवर काय काय नियम लावले जातात त्यांची माहिती आता आपण घेऊया. निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानंतर सत्ताधारी पक्षाला कुठल्याही प्रकारची सरकारी घोषणा किंवा नवीन सरकारी योजना चालू करता येत नाही. सरकारी कामांचे उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन असे कार्यक्रम घेण्यावर सुद्धा सत्ताधाऱ्यांना या काळामध्ये बंदी घातली जाते. सरकारी गाडी, सरकारी बंगला किंवा सरकारी विमानाचा निवडणूक प्रचारासाठी वापर करण्यास सत्ताधाऱ्यांना मनाई करण्यात येते. निवडणूक काळात कुठल्याही पक्षाची सभा किंवा मिरवणूक काढायची असेल तर त्यांना पोलिसांची परवानगी घेणे आवश्यक असते. या काळात कुठलाही राजकीय पक्ष किंवा उमेदवार धर्म, जाती, पंथ या मुद्द्यांवर मत देण्याचं आवाहन करू शकत नाही. जाती आणि धर्मांमध्ये वाद निर्माण होतील अशी कुठलीही कृती करण्यास प्रचारादरम्यान मनाई असते. मतदानाच्या दिवशी दारूची दुकाने सुद्धा बंद असतात. प्रचारादरम्यान किंवा मतदानाच्या दिवशी दारू किंवा पैसे वाटण्यास सक्त मनाई असते. मतदान केंद्राजवळ कोणत्याही प्रकारच्या एक किंवा एकापेक्षा अधिक राजकीय पक्षाच्या किंवा उमेदवाराच्या समर्थकांना गर्दी जमू नये यासाठी निवडणूक आयोगाने दक्षता घ्यावी असं आचारसंहितेमध्ये सांगण्यात आलं आहे. मतदारांना पैसे देणं, मतदारांना धमकी देऊन घाबरवणं, बोगस मतदान, मतदान केंद्रापासून 100 मीटरच्या आतल्या कक्षेत कोणत्याही प्रकारच्या पद्धतीने प्रचार करणं, प्रचाराचा अवधी संपल्यानंतर शोभा प्रचार करत राहणं आणि मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाणं किंवा परत आणणं, त्यांच्या जाण्या येण्याची सोय करणं यातलं काही करण्यास आचारसंहितेनुसार बंदी घालण्यात आलेली आहे. मतदानाच्या 2 दिवसापूर्वी राजकीय पक्षांचा आणि उमेदवारांचा प्रचार थांबला पाहिजे असा निर्देश सुद्धा आचारसंहिता देते.
आचारसंहितेच्या या काळात रात्री 10 वाजल्यानंतर राजकीय प्रचार करण्यास बंदी असते. तसा प्रचार होताना आढळल्यास संबंधित व्यक्तीवर तत्काळ तक्रार केली जाऊ शकते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आचारसंहितेच्या काळामध्ये सर्वच सरकारी नियंत्रणांवर बंदी घालण्यात येते, तर राज्य किंवा केंद्र सरकारचा कारभार कसा चालत असेल? तर यामध्ये काही अटी आचारसंहितेमध्ये टाकण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जनहित लक्षात ठेवून काही सोयीसुद्धा सरकारला देण्यात आल्या आहेत. काही प्रमाणात जनहिताचे निर्णय घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग सरकारला रिलॅक्सेशनसुद्धा देते. आता या सोयी काय आहेत तेच आपण जाणून घेऊया. निवडणूक जाहीर होण्यापूर्वी सुरुवात करण्यात आलेले कार्यक्रम आणि योजना आचारसंहितेच्या काळातसुद्धा चालू ठेवता येतात. पूर, अवर्षण, रोगाची साथ किंवा नैसर्गिक आपत्ती याच्यामुळे प्रभावित झालेल्या भागातील जनतेसाठी पुनर्वसन कार्य नव्याने सुरू करता येतात किंवा चालू ठेवता येतात. मैदानासारखी सार्वजनिक ठिकाणं निवडणूक सभा घेण्यासाठी सर्व पक्षांना निष्पक्षपणे उपलब्ध झाली पाहिजेत आणि हेलिपॅडचा वापरसुद्धा सर्वच पक्षांना आणि उमेदवारांना करता आला पाहिजे, यासाठी निवडणूक आयोग योग्य ती काळजी घेते. या सोयींशिवाय काही जबाबदाऱ्यासुद्धा निवडणूक आयोग राजकीय पक्षांना आणि उमेदवारांना पार पाडायला सांगतात. स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांना निवडणूक सभांची जागा आणि वेळ याबाबत आधी सूचना देऊन आवश्यक त्या परवानग्या घेणं उमेदवाराची जबाबदारी असते. सभेच्या ठिकाणी कोणतेही निर्बंध जारी करण्यात आले असते तर त्याचे पूर्णपणे पालन करण्याची जबाबदारीसुद्धा राजकीय पक्षांची आणि उमेदवारांची असते. गरज पडल्यास या अटींमधून सूट मिळवण्यासाठी उमेदवार अर्जसुद्धा करू शकतात आणि अशा अर्जांना मान देऊन त्याचा अर्ज स्वीकार करण्याचे आदेश स्थानिक अधिकाऱ्यांना देण्यात येतात. सभांमध्ये अडथळे आणणाऱ्या किंवा व्यवस्था बिघडवणाऱ्या व्यक्तींचा बंदोबस्त करण्यासाठी राजकीय पक्ष आणि उमेदवार पोलिसांची मदत घेऊ शकतात. राजकीय पक्षांच्या मिरवणुका सुरू होण्याची वेळ आणि जागा आधीच पोलीस अधिकाऱ्यांना कळवली पाहिजे असंही आचारसंहिता सांगते. मिरवणुकीदरम्यान वाहतूक नियमांचे आणि इतर नियमांचे पालन करण्यात यावे अशी जबाबदारीसुद्धा राजकीय पक्षांना आणि उमेदवारांना देण्यात येते. मिरवणुकीमुळे वाहतुकीला अडथळा होऊ नये, मतदान शांततापूर्ण आणि योग्य पद्धतीने पार पडावे यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांना नेहमीच सहकार्य करावे अशी जबाबदारीसुद्धा आचारसंहिता उमेदवारांना देते. मतदारांना देण्यात येणाऱ्या ओळख चिठ्ठ्या या साध्या पांढऱ्या कागदावर असाव्यात आणि त्यावर कुठलेही चिन्ह, उमेदवाराचे नाव किंवा पक्ष नसावे असे बंधनसुद्धा आचारसंहितेनुसार टाकले जाते. निवडणूक काळातील तक्रार किंवा समस्या कुठलाही पक्ष, केंद्रीय निवडणूक आयोग, निवडणूक अधिकारी, जिल्हाधिकारी किंवा भारतीय निवडणूक आयोगाने नियुक्त केलेल्या निरीक्षकांच्या लक्षात आणून देऊ शकतो. आचारसंहितेचा भंग करणारा व्यक्ती अथवा पक्ष विरोधात कारवाई मागू शकतो. बऱ्याचदा प्रतिष्ठित राजकीय नेते निवडणूक केंद्रांवर जाऊन नियमभंग करतात अशा तक्रारी निवडणूक आयोगाला मिळतात. त्यावर उपाय म्हणून निवडणूक आयोग अधिकारपत्र मिळवलेल्या व्यक्तींनाच फक्त मतदान केंद्रात प्रवेश दिला जातो. मुख्यमंत्री, खासदार, आमदार यांनासुद्धा या काळामध्ये विनापरवानगी मतदान केंद्रात प्रवेश करण्यास मनाई असते.
आचारसंहितेचा राजकीय पक्ष आणि उमेदवारांवर या सगळ्या अटी टाकल्या जातात, पण तरी आचारसंहितेच्या नियमांचा भंग केल्यास काय कारवाई होते ते आता आपण बघूया. एखाद्या उमेदवारानं किंवा राजकीय पक्षानं आचारसंहितेचं उल्लंघन केलं तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार त्यांच्यावर कारवाई केली जाऊ शकते. मोडणाऱ्या उमेदवाराला निवडणुका लढवण्यास बंदी घातली जाऊ शकते. गंभीर गोष्ट असेल तर कायदेशीर गुन्हासुद्धा दाखल केला जातो आणि कारावासाची शिक्षासुद्धा आरोपीला सुनावली जाऊ शकते. या सर्व नियमांशिवाय प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे त्या त्या ठिकाणी मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहत असतात. स्थानिक परिस्थिती बघता काही नवीन निवडणूक नियम बनवण्याचे अधिकार आचारसंहितेच्या काळामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना मिळतात. त्याचा उपयोग करून प्रक्रिया योग्य पद्धतीने पार पाडण्यासाठी वापर केला जातो. त्याचा उपयोग निवडणूक प्रक्रिया योग्य पद्धतीने पार पाडण्यासाठी केला जातो. सध्याच्या घडीला देशामध्ये आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली असून सामान्य कार्यकर्ता ते देशाचे पंतप्रधान यांनासुद्धा आचारसंहितेचे पालन करणे बंधनकारक आहे. देशात होणारी प्रत्येक निवडणूक ही जनतेच्या हितासाठी आणि लोकशाही जपण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणून ही निवडणूक पारदर्शक पद्धतीने पार पाडावी याची जबाबदारी ना केवळ निवडणूक आयोगाची व सरकारी अधिकाऱ्यांची असते, तर ती जबाबदारी आपल्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांची सुद्धा असते. लोकसभेची निवडणूक आपल्या देशाला नवीन दिशा देण्यासाठी कारणीभूत ठरते. प्रत्येक मतदाराचं मत हे अमूल्य असतं. असं करून आपण आपल्या देशाच्या हितासाठी नेतृत्व निवडतो. त्यामुळे हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाने यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि आपल्या नातेवाईकांना आणि मित्रांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही ही माहिती शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल तुमचे आभार. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.